नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. उद्या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घोटावडे मोशी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा जंगी शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर फलटण यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत प्रशांत शेठ मोगल जय पराजय ग्रुप नाशिककरांचा हिंदकेसरी फकड्या गुरु हा पळणार आहे. आता उद्याच्या मैदानामध्ये आपला सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार आहे मित्रांनो. आता बकासूर येणार म्हटल्यावरती चर्चेचा विषय. आता उद्या बकासूर विरुद्ध सर्जा पुन्हा एकदा बघायला भेटणार का मित्रांनो? निंबाळकर सरांचं स्वप्न हे स्वप्न राहणार की ते स्वप्न सत्यात उतरणार हे आपल्याला उद्या बघायला नक्कीच मिळेल मित्रांनो. काटोकी टक्कर होणार आणि या लढतीचा निकाल उद्या आपल्याला बघायला भेटेलच. धन्यवाद मित्रांनो.